सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा, कोणाच्या घरी मृदंग वीणा, कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा, कोणाच्या घरी मृदंग वीणा. लेकी सुनाचा मला नाही देणं घेणं ग, लेकी सुनाचं मला नाही देणं घेणं ग. महादेवाचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, महादेवाचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी चांदी सोनं, कोणाच्या घरी चांदी सोनं, कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी चांदी सोनं, कोणाच्या घरी चांदी सोनं. चांदी सोन्याचं मला नाही देणं घेणं ग, चांदी सोन्याचं मला नाही देणं घेणं ग. महादेवाचं भजन कुठं आहे जाऊ पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, महादेवाचं भजन कुठं आहे पाहू चला ग. महादेवाला पूजन वाहीन त्याला बेलपान, वाहीन त्याला बेलपान. महादेवाला पूजन वाहीन त्याला बेलपान, वाहीन त्याला बेलपान. महादेवाचे भजन गाऊ गोड गोड ग, महादेवाचे भजन गाऊ गोड गोड ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, महादेवाचं भजन कुठं आहे पाहू चला ग.